नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये Kinju आणि आई व्लॉग्स मध्ये. तर आजचा व्लॉग परत एकदा स्पेशल आहे, कारण की आम्ही चाललो आहोत बाप्पाचे दर्शन घ्यायला. आम्ही पहिले पण गेलो होतो, तो व्लॉग मी आजच टाकलेला आहे. ते पूर्ण फॅमिली सोबत आम्ही गेलतो, पप्पा पण होते, पण पप्पा आता सौदीला परत गेलेले आहेत. आणि आम्हाला असं कळलेलं आहे आमच्या एरियामध्ये ना खूप मस्त गणपती बाप्पा आहेत. त्यांनी पूर्ण जो कन्सेप्ट आहे ना तो जेजुरीचा केलेला आहे. तर आम्ही एक्सायटेड आहे, आज तिकडे जाणार आहे. खूप एक्सायटेड आहे, आम्हाला बघायचंय कसं त्यांनी सगळं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. तर आम्ही तर तयार आहे,
नेहमीसारखं आमची सोनूला अजून तयार.
खूप टाइम लागणार आहे <laughs> मेकअप.
<laughs> आम्ही तयार होऊन बसतो पण तिचं होत नाही.
हा, आणि आज Kinju आणि मी मॅचिंग आहे.
हा, आणि आज पप्पा नाहीत, पप्पा गेले,
हा, आणि जेव्हापासून पप्पा गेलेत ना तेव्हापासून हिने ताप आलेला हिला, आणि तिला खूपच आठवण येत होती.
हिला ताप आलेला, हो.
<laughs> पप्पा कशी सांगते.
दुसरा काढलेला तिने पप्पाचा, आणि करमत नव्हतं तिला पण आणि आम्हाला पण.
हो हम्म. आणि जेव्हा आम्ही बाहेर जाणार ना तेव्हा आम्ही थोडी कमी व्लॉगिंग करतो, कारण की आम्हाला ना खूपच लाज वाटते.
लाजच वाटते, काय माहिती लोक कशी करतात लगीन.
खूप त्यांना म्हणजे खूप ब्रेव आहेत लोक जी एकदम मस्त व्लॉगिंग करतात बाहेर,
हा, असं बाहेर गेलं ना लय असं होतं, लाज वाटते थोडी.
लाज वाटते. आम्ही जशी बशी व्लॉगिंग करू तर नक्की पूर्ण व्लॉग बघा आणि नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमच्या इंस्टाग्रामला पण नक्की फॉलो करा. आणि आमचा कुकिंगचा पण चॅनल आहे मम्मीचा, स्वाती ठोकळे म्हणून, तो पण जाऊन सबस्क्राईब करा. चला आता भेटूया बाहेरच डायरेक्ट, अजून तिला खूप वेळ लागेल. चला भाई लवकर आता तरी इयरफोन आता राहू दे ना, इयरफोन नसलं तर बोल. चला लवकर. कशी आली आहे बाहेर, किती वेळ लागला आहे, म्हणजे काय बोलायचं. हा, हिचेच फोटो काढणार आहे बाहेर सगळे. हो चला चला चला. ओ बाबा तुझा आउटफिट ना, हे घ्या outfit O T D of the day. तुला काय
Kinju
Kinju आता ना बाहेर बघ,
Kinju आता नाही बघणार, बाहेर बघते ती.
मांडीवरती बसली माझ्या. मस्त केलंय हे बघा कसं वाटतंय ना. तर ह्याच्यापेक्षा भारी आहे, इकडे गेलतो ना
सगळं थोडा
साईड हो जराशी.
बाहेर पडायचंय.
पप्पा हा ना, पप्पा जायच्या आधी यायला पाहिजे इथे आपण. इथे बघ एकदा.
जिथे तुमची उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
<laughs> घ्या तुम्ही पटकन. पाया पड Kinju. हा बघ, ए इकडे बघ ना पटकन. तू पण खुश.
लगेच पुढं पळाली, हिला घ्यायचं जरा जरा पाया.
मम्मी इथे बघा आता, तू इथे बघ ना आता. मस्त सगळी डेकोरेशन चाललेलं आहे इथे.
बुद्धिदाता विघ्नहर्ता तू गजानना, आम्हा लेकरांना खरं खोटं, योग्य अयोग्य पारखण्याची सारासार बुद्धी देऊन आमच्या सध्याच्या आणि भावी पिढीला सुसंस्कृत कर, हे तुझ्या चरणी नतमस्तक होऊन साकडं. गणपती बाप्पा मोरया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आम्हाला भूक लागली म्हणून आम्ही जरा नाश्ता करतो.
अगं
एक अं, काय घेतलंय काही उत्तप्पा आणि पावभाजी.
उत्तप्पा आणि पावभाजी.
आणि किंजूच ना शांत बसत नाही. काय चाललंय का किंजू?
तर आत्ताच तर आत्ताच आम्ही घरी आलेलो आहे. बापरे, खूपच वेळ लागला आम्हाला,
खूप जास्त थकलंय आता.
खूप थकलोय आम्ही.
हालत बघा जरा.
मग काय एकदम बेकार हालत झालेले.
इथे बघ किती घाण बॅकग्राऊंड आहे. चल.
<laughs> दमलो. किंजूच्या चाप मी घातले आता, लावतच नव्हती, सारखी काढत होती चाप.
पण जे जेजू
आलो घरी आलो. हा
जे जेजुरीचं होतं ते सगळ्यात जास्त वर्थ होतं.
मस्त, खूपच बरं वाटलं बघून.
हा.
इतकं सुंदर होतं ना डेकोरेशन, एकदम परफेक्ट वाटत होतं, खूपच सुंदर, रिअलिस्टिक वाटत होतं.
हा, एकदम छान. आणि पाय पावभाजी खाऊन माझं पोट भरले आणि मन पण भरले बाप्पाला बघून.
<laughs> बाप्पाला बघून. हो, पावभाजी खाल्ली आम्ही आणि उत्तप्पा. आणि मम्मी तुला काय बोलायचंय? बोला, बोल.
आता मी खूप दमलेले आहे. आता घरी जाऊन मस्त झोपणार आहे.
हा
एवढे पाय दुखतात ना, एवढे पाय दुखतात ना, गर्दीत खूप जास्त पाय दुखतात.
लाईनीत उभा राहून राहून त्रास होतो. आणि एकतर किंजू असते ना अजून, तिला घेऊन घेऊनच
हो हम्म
त्याच्यामुळे खूप जास्त.
अं, दमायला होतं.
हो, चला मग आता नंतर भेटू.